पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारे कमी कालावधीमधले आणि हलक्या जमिनीसाठी भरघोस उत्पादन मिळवून देणारे सोयाबीनचे वाण, बियाणे, व्हरायटी यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना या खरीपामध्ये सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची, भरपूर शेतकऱ्यांकडे हलकी जमीन आहे. मग नेमकी आपण या हलक्या जमिनीमध्ये कोणत्या सोयाबीन व्हरायटीची वाणाची निवड करावी? बरं, ह्या वाणाची निवड केली, हा लवकर तर येतोय, पण याला खत व्यवस्थापन असेल, एकरी बियाणं असेल, हे घ्यायचं तरी किती, वापरायचं तरी कधी, ही संपूर्ण माहिती आज आपण टप्प्याटप्प्यानुसार जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण हलक्या जमिनीमध्ये येणारे सोयाबीनचे वाण, लवकर निघणारे असे जबरदस्त वाण. तर त्यातलं पहिलं महत्त्वाचं वाण म्हणजे एम ए यू एस सहाशे बारा. हो शेतकरी मित्रांनो, हे एम ए यू एस म्हणजे मोस सहाशे बारा काढणीला उशिरा येतंय थोडं, पण उत्पादन भरघोस, पण शेंगा न फुटणारा असा वाण आहे आणि भरघोस असं उत्पादन देणारा असा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कमी कालावधीमध्ये पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारा वाण, तोही हलक्या जमिनीमध्ये. तर दुसरा महत्त्वाचा वाण म्हणजे जे एस तीनशे पस्तीस. व शेतकरी मित्रांनो, हा अगदी जुना वाण आहे बरं का, याची आपण अवश्य लागवड पेरणी करणं गरजेचं आहे, कारण जुनं ते सोनं, भरघोस असं उत्पादनही मिळतं. तसेच खूप हलकी जमीन असेल तरीही देखील आपण या व्हरायटीची बियाण्याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता खास जे कमी दिवसामध्ये हलक्या जमिनीसाठी आणि पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारं सोयाबीनचं पुढचं वाण म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ या साईडला असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फेमस असा वाण. तर हा वाण म्हणजे मोस एकशे अठ्ठावन्न म्हणजेच एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न. पावसाचा खंड जरी पडला, कमीही पाऊस झाला तरी देखील भरघोस असं उत्पादन वाढून देणारा हा जबरदस्त असा मोस एकशे अठ्ठावन्न एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न असा वाण आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्रामध्ये आपण ह्या व्हरायटीची लागवड करू शकतो हलक्या जमिनीमध्ये कमी कालावधीमध्ये येणारा असा वाण, तर तो म्हणजे जे एस त्र्याण्णव शून्य पाच. हो शेतकरी मित्रांनो, अतिशय भरघोस असं उत्पादन मिळवून देणारा असा हा आपल्याला वाण ठरलेला आहे, कारण सबंध महाराष्ट्रामध्ये हा वाण आवश्यकरित्या लागवड पेरणी केला जातो हलक्या जमिनीसाठी.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कमी कालावधीचा वाण पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये निघणारा पाहिजे आणि एकंदरीत हलकी जमीन पाहिजे. तर तो पुढचा महत्त्वाचा वाण म्हणजे पी के व्ही आंबा. हो शेतकरी मित्रांनो, या देखील सोयाबीन वाणाची व्हरायटीची बियाण्याची आपण निवड करावी, लागवड पेरणी अवश्य करावी, भरघोस असं उत्पादनही काढावं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कमी दिवसात येणारा पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात आणि हलक्याही जमिनीमध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणारा वाण तर तो म्हणजे रुची दोन हजार एक आणि रुची एक हजार एक ह्या व्हरायटीची आपण आवश्यकरित्या निवड करणं गरजेचं आहे, कारण भरघोस असं उत्पादन आपल्याला याचं झालेलं बघायला मिळतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला टॉप पाच महत्त्वाची कमी दिवसामध्ये हलक्या जमिनीमध्ये पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारे सोयाबीनचे वाण व्हरायटी बियाणं सांगितलं, यांची आवश्यक आपण निवड करणं गरजेचं आहे. पण याचं एकरी बियाणं घ्यायचं तरी किती, याला खत व्यवस्थापन करायचं तरी कधी, तर लक्षात घ्या, आपण मिनिमम रेग्युलर जे एक एकरसाठी अठरा ते पंचवीस किलो याप्रमाणे बियाणं वापरतो, पण तुम्ही जर या बियाण्याचा वापर मिनिमम तीस ते पस्तीसही किलो एक एकरसाठी केला, दाटही पेरणी झाली तरी देखील तुम्हाला भरघोस असं उत्पादन वाढलेलं दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हरायटी ज्यावेळेस किंवा हे सोयाबीन बि बियाणं व्हरायटी आपण लागवड पेरणी करतो तर त्यावेळेस आपल्याला खत व्यवस्थापन देखील देणं गरजेचं आहे, कारण भरघोस उत्पादन काढायचं आहे, कारण जमीन आपली हलकी आहे. तर नत्रयुक्त खताचा वापर जास्त करायचा, म्हणजे जिथं आपण एक बॅग युरिया वापरत होतो तर तिथे दोन बॅग युरिया आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पेरणीच्या टायमाला आपल्याला डी ए पी अठरा सेहेचाळीस किंवा आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा आवश्यक वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकंदरीतच तुम्ही जर हे स्टेप बाय स्टेप फॉलो करत असाल, भरघोस असं तुमचं सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढलेलं दिसून येणार आहे. आता राहिला प्रश्न म्हणजे हे ज्या काही मी तुम्हाला व्हरायट्या बियाणं टॉप पाच बियाणं सांगितले आहेत, हलक्या जमिनीमध्ये लवकर येणारं आणि पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारं वाण, तर याचं एकरी उत्पादन दहा, बारा, तेरा, पंधरा, अठरा आणि वीसही क्विंटल झालेलं आपल्याला बघायला मिळणार. पण आपण योग्य खत व्यवस्थापन, फवारण्या वेळच्या वेळी रेग्युलर फॉलो करत असाल, स्टेप बाय स्टेप करत असाल तरच तुम्हाला हे भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथपर्यंत माहिती सांगितली की हलक्या जमिनीमध्ये येणारे वाण, त्याचबरोबर लवकर येणारे वाण, पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारे वाण ही माहिती पाहिली. पण इथून पुढे आपण आपल्या चॅनलवर सोयाबीन तणनाशक, सोयाबीन बीज प्रक्रिया, सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन, सोयाबीन फवारणी, टोटल सर्व फवारण्या माहिती तुमच्या समोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. सोयाबीन पिकाची लागवड करायची, बियाणं घ्यायचे, कोणतं घ्याल? मी सांगितल्यापैकी बियाणं घ्या. त्याचबरोबर तुम्ही देखील कोणतं बियाणं निवडलं आहे, कोणतं घेणार आहात ही देखील खाली कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुमच्या भागात जवळील मित्र, नातेवाईक मंडळी असतील, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्यामध्ये शेतीविषयक ग्रुप असतील, यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण कमी दिवसामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन देणाऱ्या Top पाच सोयाबीनच्या व्हरायट्या, वाण, बियाणं यांची माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.